कथा सुरू आहे त्यातीलच एका घरातील कथा मी तुम्हाला सांगू इच्छिते. दोघं नवरा बायको होते. आयुष्यभर पैसे कमवत बसले, पण मुलांना कधी वेळ दिला नाही. दोनही मुलं डॉक्टर इंजिनियर झाली आणि परदेशात सेटल झाली. आई वडील रोज फोन करायचे, तुम्ही तरी भारतात या नाहीतर आम्हाला तरी घेऊन जा. मुलंही आली नाही आणि आई वडिलांनाही नेलं नाही. शेवटी आई गेली. आई गेल्यावर वडिलांनी फोन केला, जिवंत होते तोपर्यंत आला नाही, आज तुझी आई गेली, जमलं तर या. दोन मुलांपैकी एक मुलगा आला, आईला अग्नी दिली आणि लगेच परदेशात जायला निघाला. वडिलांनी विचारलं, राजा 8-10 दिवस थांब, ती होती तोपर्यंत जुने फोटो बघत दिवस काढले, आता घरात बोलायला माणूस उरला नाही, जरा सवय लागेपर्यंत थांबशील. मुलाने वडिलांच्या हातात 50,000 टेकवले आणि सांगितलं, आईचा पेपरला फोटो द्या, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्हा दोघा भावांची नावं घाला, गावाला गोडधोड जेवू घाला, पण 10 दिवस नाही थांबता यायचं. वडील म्हणाले, तिला 9 महिने पोटात वागवलं, आई कधी म्हणाली नाही पोटाचं भाडं दे, टाळू भरली तेलाचे पैसे दे, आम्ही तुमच्यासाठी कमवत बसलो रे, तुमच्यासाठी कधी हिशोब मांडले नाही आणि तू हातात पैसे टेकवून चालला. मुलगा म्हणाला, बाबा तुम्हाला आठवतंय का, शाळेत पहिल्यांदा भाषण करणार होतो, तुम्हाला म्हटलं माझं भाषण ऐकायला चला, तुम्ही 100 रुपये हातात टेकवले आणि सांगितलं आज मला महत्वाची कामं आहे, तू जा शाळेत. पहिल्यांदा शाळेत गाणं म्हणणार होतो, तुम्हाला म्हटलं 15 ऑगस्टला माझं गाणं ऐकायला चला, तुम्ही 200 रुपये हातात टेकवले, पण माझ्यासोबत कधी शाळेत आला नाही. मला ज्यावेळेस वाटलं तुमच्या हातात हात घेऊन फिरावं, त्यावेळेस तुमचा हात मिळाला नाही. आज आमच्याकडे भरपूर पैसे आहेत, पण 10 दिवस एवढा वेळ नाही. वडील म्हणाले, दोघांना फोन केला होता, एकटाच आला, थोरला का आला नाही? मुलगा म्हणाला, दादाला म्हटलं होतं चल आईला शेवटचं बघून येऊ. दादा म्हणाला, आज मला महत्वाची कामं आहेत, आईच्या वेळेस तू जा, बाबांच्या वेळेस मी जाईन.
आई वडिलांना सुद्धा दिवसासाठी वाटून घेणारे मुलं जन्माला येतील. आम्ही काय पेरायचं ठरवलंय पोराबाळांच्या बाबतीत? कोणता संस्कार द्यायचा आहे ठरवा, कोणता विचार द्यायचा आहे ठरवा. येणाऱ्या पिढीसोबत प्रेमानं बोला. आम्हाला बोलायला सुद्धा वेळ उरलेला नाही. व्हॉट्सअप फेसबुकवरती असलेल्या लोकांशी संपर्क साधायला वेळ आहे, पण घरातल्या म्हाताऱ्या माणसाशी बोलायला आम्हाला वेळ उरलेला नाही. घराच्या बाहेर पडताना वडिलांच्या पायावर डोकं ठेवा, किती वेळ लागते हो? बाप असा आशीर्वाद देतो, पठ्ठ्या सुखात राहा. आईच्या पायावर डोकं ठेवा, आई जीव वाळून टाकते हो. आई म्हणते, माझं आयुष्य तुला लाभो, सुखात राहा. पण ही नातीगोती जपायला सुद्धा आमच्याकडं वेळ उरलेला नाही. तिथं ज्ञानोबा समाधीला जायला निघाले आणि निवृत्ती महाराज रडायला लागले हो. नामदेवरायांनी विचारलं, निवृत्ती दादा रडता का? आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात, आकाशाला काय त्याचं दुःख? त्यावर निवृत्ती महाराज समोर आले आणि म्हणाले.